प्रश्न क्रमांक 1, ट्रायल अँड एरर शिकण्याची पद्धत कोणी मांडली? पर्याय ए स्किनर, बी थॉर्नडाईक, सी वॉटसन, डी पियाजे. उत्तर बी थॉर्नडाईक. 2, कंडिशन्ड रिफ्लेक्स सिद्धांत कोणाचा आहे? पर्याय A Skinner, B Pavlov, C पियाजे, डी एरिक्सन. उत्तर बी पॅवलॉव. 3, ऑपरंट कंडिशनिंग कोणत्या मानसशास्त्रज्ञाशी संबंधित आहे? पर्याय ए पॅवलॉव, बी थॉर्नडाईक, सी स्किनर, डी वॉटसन. उत्तर सी स्किनर. 4, क्लासिकल कंडिशनिंग प्रयोगासाठी पावलॉवने कोणता प्राणी वापरला? ए उंदीर, बी कुत्रा, सी कबूतर, डी माकड. उत्तर बी कुत्रा. 5, पियाजेच्या मते बालकाची ज्ञानात्मक वाढ किती टप्प्यात होते? पर्याय ए 3, बी 4, सी 5, डी 6. उत्तर बी 4. 6, झोन ऑफ प्रॉक्झिमल डेव्हलपमेंट कोणत्या मानसशास्त्रज्ञाशी संबंधित आहे? पर्याय ए पियाजे, बी वायगोत्स्की, सी स्किनर, डी एरिक्सन. उत्तर बी वायगोत्स्की. 7, इगो सुपरइगो ही संकल्पना कोणी मांडली? पर्याय ए पियाजे, बी फ्रॉइड, सी वॉटसन, डी जंग. उत्तर बी फ्रॉइड. 8, लर्निंग बाय इमिटेशन कोणत्या सिद्धांताशी संबंधित आहे? पर्याय ए बंडुरा, बी पियाजे, सी स्किनर, डी थॉर्नडाईक. उत्तर ए बंडुरा. 9, बुद्धिमत्ता चाचणीचा जनक कोण? पर्याय ए बिने, बी गार्डनर, सी वॉटसन, डी पियाजे. उत्तर ए बिने. 10, IQ या संकल्पनेचा शोध कोणी लावला? पर्याय ए बिने, बी टर्मन, सी वायगोत्स्की, डी पियाजे.
तर मित्रांनो, याचे उत्तर तुम्ही कमेंटमध्ये सांगायचे आहे. प्रश्न 11, मल्टिपल इंटेलिजन्स थिअरी कोणाचा आहे? पर्याय A Gardner, B Bloom, C Skinner, D Dewey. उत्तर ए गार्डनर. 12, कॉग्निटिव्ह डेव्हलपमेंट थिअरी कोणाची आहे? पर्याय ए पियाजे, बी स्किनर, सी थॉर्नडाईक, डी पॅवलॉव. उत्तर ए पियाजे. 13, Educational psychology is the scientific study of human behaviour in educational situations असे कोण म्हणाले? पर्याय ए क्रो अँड क्रो, बी पियाजे, सी ड्युई, डी स्किनर. उत्तर ए क्रो अँड क्रो. 14, व्यक्तिमत्वाच्या इंट्रोवर्ट आणि एक्स्ट्रोवर्ट या संकल्पना कोणाच्या आहेत? पर्याय ए फ्रॉइड, बी जंग, सी पियाजे, डी एरिक्सन. उत्तर बी जंग. 15, अचिव्हमेंट मोटिवेशनचा अभ्यास कोणी केला? पर्याय ए मॅक्लेलँड, बी गार्डनर, सी पॅवलॉव, डी थॉर्नडाईक. उत्तर ए मॅक्लेलँड. 16, हिरार्शी ऑफ नीड्स सिद्धांत कोणी मांडला? पर्याय ए स्किनर, बी मॅस्लो, डी पियाजे. उत्तर बी मॅस्लो. 17, प्ले वे मेथड कोणत्या टप्प्यातील मुलांसाठी उपयुक्त आहे? पर्याय ए बाल्यावस्था, बी शैशवावस्था, सी किशोरावस्था, डी प्रौढावस्था. उत्तर ए बाल्यावस्था. 18, अध्यापनातील हर्टबार्ट स्टेप्स किती टप्प्यामध्ये विभागलेले आहेत? पर्याय ए 3, बी 4, सी 5, डी 6. उत्तर सी 5. 19, कोरिलेशन मेथड मुख्यतः कोणत्या विषयासाठी उपयुक्त आहे? पर्याय ए इतिहास, बी गणित, सी विज्ञान, डी भूगोल.
उत्तर सी विज्ञान. 20. प्रोग्राम्ड लर्निंग कोणाशी संबंधित आहे? पर्याय A Skinner, B Thorndike, C पियाजे, डी वायगोत्स्की. उत्तर ए Skinner. 21. Learning is continuous modification of behaviour ही व्याख्या कोणाची आहे? पर्याय A Skinner, B Thorndike, C Pavlov, D पियाजे. उत्तर ए स्किनर. 22. रेमेडियल टीचिंगचा उद्देश काय असतो? पर्याय ए हुशार विद्यार्थ्यांना पुढे नेणे, बी मागास विद्यार्थ्यांचे दुर्बलता दूर करणे, सी शिक्षकांचे ज्ञान वाढवणे, डी पालकांना मार्गदर्शन करणे. उत्तर बी मागास विद्यार्थ्यांची दुर्बलता दूर करणे. 23. कन्सेप्ट मॅपिंगचा उपयोग कशासाठी होतो? पर्याय ए अभ्यास सुलभ करण्यासाठी, बी स्मरणशक्ती वाढवण्यासाठी, सी अभ्यासक्रम कमी करण्यासाठी, डी विद्यार्थ्यांची शिस्त राखण्यासाठी. ए अभ्यास सुलभ करण्यासाठी. 24. सेल्फ स्टडी सवयीचा विकास कोणत्या पद्धतीने चांगला होतो? पर्याय ए व्याख्यान पद्धत, बी प्रकल्प पद्धत, सी वाचन पद्धत, डी प्रयोग पद्धत. उत्तर सी वाचन पद्धत. 25. अध्यापन शिक्षण प्रक्रियेत मोटिवेशनची भूमिका काय आहे? पर्याय ए शिक्षणात रस निर्माण करणे, बी शिक्षा देणे, सी परीक्षा घेणे, डी अभ्यासक्रम पूर्ण करणे. उत्तर ए शिक्षणात रस निर्माण करणे. तर मित्रांनो, 25 पैकी तुमचा स्कोअर किती आला आहे कमेंटमध्ये नक्की कळवा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.